मजा करतो पोऱ्या पण पोऱ्या पण तिकडे खाली असतो तिथे त्या म्हणतात दुकान टाकलाय तिकडे खाली असतो. हो नातवाला म्हणा तो तिथला आलता इथं दोन बाऱ्या तिथला लई ना त्याला तो इकडून जातो ना बसून घेऊन जातो.
गाडी आले बघा, पाहिजे लक्ष द्या समोर.
हम्म, हा.
गाडी आले पाहिजे हो.
सुंदर अशा गाड्या उभारतायत, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व मुंगळा आणि कार्तिकचं.
आता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली अक्षय यशवंत ठाकरे तिवरे बिंदोरचे गोळाचे मानकरी आणि सांची प्रदीप कोलंबे वावलीकरांचा मुंगला बिंजोरचे गोळाचा मानकरी, आपला हार्दिक अभिनंदन. कल्पेश बारशे आणि कैलास बोर्डे यांचा त्रिशूळ
आता येतंय?
बिंदोरचे गोळाचा मानकरी दिला होता शंभर रुपयाचा बक्षीस, धन्यवाद. आणि बिंदोरचे मानकरी आजच्या मैदानात.
लौकिक संदीप पाटील ना इदिका भोईर. हा बघा भांडा डबल चालला बघा सुधाकर पालेवाल्यांचा.